भाषेचा गौरव करण्याच्या निमित्तानं सगळेजण इकडे जमलो आहे. पण <clears throat> भाषा रोज बोलायची आणि एखाद्या दिवशी फक्त तिचा अभिमान बाळगायचा अशी गोष्ट नाही मला वाटतं. तर तिचा अभिमान रोज बाळगला पाहिजे आणि ती अभिमानानं बोलली पाहिजे. आणि परवा पुण्यात एका कार्यक्रमात आम्हाला सूत्रसंचालकानं, महेश सर होते, सगळे होते, त्यांनी विचारलं की तुला काय वाटतं भाषा किती दिवस टिकेल मराठी? तर मला जरा चिंताही वाटली, हसू आलं की भाषा किती दिवस टिकेल असा प्रश्न खूप वर्षांपासून भेडसावतोय. खूप मोठमोठ्या दिग्गजांनी भाषेबद्दलची चिंता व्यक्त केली आणि भाषा टिकेल का नाही हा एक प्रश्न असतो. मराठीची पडझड होते असं वाटत राहतं. भाषा संपण्याचं जे काही कारणं असतात, जगभरातली एखादी भाषा कुठलीही संपली असेल तर भाषा जन्माची आणि भाषेच्या मृत्यूची प्रक्रिया खूप प्रदीर्घ असते. म्हणजे माणूस, एखादा जीव एका दिवशी जन्मतो, एका क्षणी जन्मतो आणि एका क्षणी मरून जातो. पण भाषा जन्मायला पण मला वाटतं 500-1000 वर्ष लागत असतील आणि मरायला पण प्रदीर्घ काळ लागतो. एकदाच जर आपली 10 करोड माणसं मारून टाकले तर मराठी लगेच मरेल, पण कुठल्याही कोपऱ्यात मराठी माणूस जिवंत आहे तर भाषा जगते. पण भाषा मरण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू कधी होते त्याचा अंदाज कधी कधी बांधता येतो. भाषा बेइज्जत व्हायला लागली की भाषा मरायला सुरुवात होती आणि आपली मराठी बेइज्जत होती ह्याची चिंता मला खूपदा वाटत राहते की मराठी बोलायला लाज वाटते. मध्ये मध्ये इंग्लिश बोललं की वाटतं लय भारी काहीतरी, म्हणजे मोराला पिसारा असतो तसा माणसांना इंग्लिशचा तुरा असतो, इंग्लिश बोलला तर बा आपण भारी आहेत असं वाटत राहतं. तर मला तर खूप काळजी वाटते की आपण अभिमानानं बोललं पाहिजे. मोबाईल फोन केला की मला वाटतं सगळेजण ऐकत असू, फोन लागला नाही, आउट ऑफ रीच असेल तर ते फोन ज्यानं कोणी मराठीत डब केले ते खूप फनी आहे आणि पडझड कशी होते त्याचं एक ते उदाहरण आहे. तर फोन नाही लागला तर ते बाई तिकडून म्हणते की आपण ज्यांना फोन करत आहात, आपण ज्यांना फोन केला आहे तो कोणाशी बोलत आहे असं बोलते. आपण ज्यांना फोन केला आहे तो कोणाशी बोलत आहे. आता त्यात उद्गार पण नाही, प्रश्न पण नाही, पण इथं काय नसलं तरी ते असं त्याचा उच्चार मराठी माणसाला असं कळतं की आपण ज्यांना फोन केला आहे ते कोणाशी बोलत आहे, ते आपल्यालाच विचारते. तर ते तर कोणाशी तरी बोलत आहे, ते हिंदीतून डायरेक्ट कुणीतरी केलं आहे, तर आपण ज्यांना फोन केला आहे ते कोणाशी तरी बोलत आहेत असं पाहिजे ते. पण आपण ऐकतो, आपल्याला बी काय वाटत नाही विशेष, आपल्याला मराठी माणसाला सवय, आपल्याला हिंदीत चालतं. उद्या आम्ही सगळ्यांनी हिंदी पिक्चर केलं तरी तुम्ही बघणार, मराठी नाही केलं तरी काय फरक पडणार नाही. त्यामुळं सगळी दिग्गज मंडळी आहेत म्हणून चिंता व्यक्त केली.